मुंबई नाशिक महामार्गावर भीषण अपघात. नमस्कार, Khabar 24 तासमध्ये मी दिनेश पालकरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत मुंबई नाशिक महामार्गावरती. मुंबई नाशिक महामार्गावरती कांबारे शहापूरजवळ कांबारे फाट्याजवळ एक अपघात झालेला आहे दुचाकीचा आणि एक ट्रॅव्हलर गाडीचा. यामध्ये दुचाकी स्वारांना गंभीर दुखापत झालेली आहे. आपण जर पाहिलं तर हा आता समोर आपल्याला अपघात दिसतोय. एक दुचाकी आहे आणि एक ट्रॅव्हलर गाडी आहे. ह्या गाडींचा, दोन्ही गाडींचा अपघात झालेला आहे. कांबारे फाट्याजवळ मुंबई नाशिक महामार्गावरती एक क्रॉसिंग आहे, समोर दिसते ती. ह्या क्रॉसिंगमधून मुंबईच्या दिशेने फिरत असताना नाशिकच्या दिशेने येणाऱ्या दुचाकीची आणि ह्या ट्रॅव्हलर गाडीची धडक झालेली आहे. या धडकेमध्ये मुलुंड येथील काही तरुण हे जखमी झालेले आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले आहेत, महामार्ग पोलीस दाखल झाले आहेत. अपघात खूप भीषण होता. गाडीची अवस्था खूप खराब झालेली आहे. आपण जर पाहिलं तर मुंबई नाशिक महामार्गावरती आत्तापर्यंत अनेक अपघात होतात. काही कारणास्तव समोर जो महामार्ग आहे इथे एक क्रॉसिंग करण्यात आलेली आहे आणि ह्याच क्रॉसिंगवरनं मुंबईवरून नाशिकला जात असताना ट्रॅव्हलर गाडीच्या चालकाने गाडी वळवली आणि पुन्हा मुंबईच्या दिशेने घेऊन जात असताना वळणावरती समोर येणाऱ्या FZ गाडीची धडक बसली. या धडकेत हे दुचाकीवरील दोघेजण हे जखमी झालेले आहेत. त्यांना स्थानिकांनी मदत कार्य करत त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलेलं आहे. पुढील तपासात पोलीस करत आहे. मात्र मुंबई नाशिक महामार्गावरती अशा प्रकारच्या क्रॉसिंगने अनेक वेळा अपघात होत असल्याचं समोर येत आहे.